हाय, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, भरभराटीचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला माझं छोटंसं घर दाखवणार आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे घराची समोरची बाजू. घरासमोर सुरुवातीला पोर्च आहे आणि आमचे घर, घराचा मेन दरवाजा पश्चिमेला आहे, पूर्वेला पाठीमागील बाजू आहे आणि इथून आतमध्ये एंट्री करतो. तर चला आतमध्ये जाऊया. हा आहे हॉल. भिंतीवर हे वॉलपेपर चिकटवले आहे. ऑनलाईन मागवलं होतं, दिसताना छान दिसतं. असे लॉफ्ट आहेत, त्यावर शोकेसचे साहित्य ठेवले आहे.
अय तानाजी आला का? हा, ते घर सांगितलं घरात इकडे घर. हा.
हॉलमध्ये समोरचीच भिंत आहे,
हा, मग ते ते तिकडे टाकायचं, पण त्याला तो माणूस कुठे टाकायचं त्याला?
त्यावर या अशा
हो.
सिनऱ्या आहेत. हे माशाचं जे आहे ते मी स्वतः बनवलेलं आहे. मिलिटरीत मिस्टर होते त्यावेळेस मी मिस्टरांच्या बरोबर उधमपूरला होते, तिथे असं सर्वजण आम्ही विणकाम करायचो. हा आमचा फॅमिली फोटो आहे,
मोठ्या मुलीच्या लग्नाची वेळ.
मोठ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेचा. मिस्टर मला गायडन्स करत आहेत. हे सुद्धा वॉलपेपर ऑनलाईन मागवलं आहे. मोरपीस आहे, छान दिसतं. हाताने पेंटिंग केल्यासारखं दिसतं. सर्वजण विचारतात कोणी पेंट केलं आहे, पण हे ऑनलाईन मागवलं आहे. इकडे टी व्ही आहे. इकडे असं दोन सोफे आहेत.
माझ्या
हा एक सोफा आहे, हा एक सोफा आहे. आतून इथं एक छोटीशी रूम आहे, कपाट आहे कपडे वगैरे ठेवायला, कॅन्टीनचं साहित्य ठेवायला. इथे सुद्धा लॉफ्ट आहेत. लॉफ्ट असलं की साहित्य सगळं लॉफ्टवर बसतं, खाली पसारा होत नाही. झाडून काढायचं म्हटलं, फरशा पुसायच्या म्हटलं की पटपट फरशा पुसून पण होतात. पसारा खाली असला की झाडून काढता येत नाही, गोष्टीसुद्धा जास्त होतात. इकडे शिलाई मशीन आहे. आता आमची यात्रा आली आहे, साफसफाई करायची आहे, त्यामुळं थोडंसं रूममध्ये तुम्हाला पसारा दिसेल. इकडे बेड आहे आणि असं हे एकदम छोटंसं बेडरूम आहे.
आता इथून इकडे बाथरूम आहे. इथे वॉश बेसिन आहे छोटंसं, हात वगैरे धुयाला. इथे एक रूम आहे. तसं हे अगोदर किचनच होतं. एवढी भांडी आहेत बघा. मला भांडी खूप आवडतात. भांड्याशिवाय घर छान दिसत नाही. आणि आम्ही गावाकडे असतो, त्यामुळे गावाकडं कसं पाहुणे रावळे येतात, यात्रा असते, सवासणी असतात, कार्यक्रम असतात. त्यावेळेस द्रोणपत्रावळीवर जेवणापेक्षा ताट वाटीत जेवायला चांगलं वाटतं, चांगलं दिसतं. इकडे फ्रीज आहे आणि इथे बघा तुम्हाला दिसत आहे, हे छोटंसं किचनच होतं, पण इथं जास्त आतमध्ये अडचण होत होती, मग आम्ही किचन बाहेर घेतलं. हे असं थोडंसं फ्रीजवर लागणारे डबे वगैरे ठेवले आहेत. एक शोपीससुद्धा ठेवला आहे. हे असं वॉल लॉफ्टवर सुद्धा भांडे आहेत, भरपूर भांडे आहेत. एवढी भांडी साफसफाई करायच्या वेळेस एक दिवस मला भांडे घासायलाच लागतो. इथं ओव्हन आहे. अशी ही एक छोटी रूम आहे. हॉलला लागूनच ही रूम आहे. बघा इथून बाहेर हॉल दिसत आहे. आणि या रूमच्या आतच एक बेडरूम आहे. इकडे बघा देवघर आहे. या रूमला सुद्धा लॉफ्ट आहेत. लॉफ्ट असले की सर्व पसारा लॉफ्टवर बसतो. इथे दरवाजाच्या मागे एक कप्पा आहे. असं कप्प्यामध्ये बराच पसारा बसतो. इकडे ड्रेसिंग टेबल आहे. असा हा एक इथे बेड आहे. अशा छोट्या छोट्या दोन बेडरूम आहेत.
दोन बेडरूम आणि एक हॉल. पण घर छोटंसं आहे, छोट्या छोट्या रूम आहेत. आणि हे मी सांगितलं तसं किचन आहे. आणि इथूनच बाहेर इकडे छोटंसं किचन आहे. स्वयंपाक झाला आहे, सकाळची वेळ आहे. आता भांडी घासायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत. असं छोटंसं किचन आहे आणि याला वर पत्रा आहे. मी जेव्हा रेसिपी करते तेव्हा खिडकीतून जास्त उजेड येतो, म्हणून थोडंसं बेडशीटचा पडदा लावला आहे. असं हे छोटंसं किचन आहे. इकडे बाहेरची बाजू आहे. मी भरपूर झाडं लावली आहेत. कढीपत्त्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, मोगरा लावला आहे. मोगऱ्याला सुद्धा भरपूर फुलं येतात. असं हे छोटंसं किचन आहे. आणि इकडे एक छोटी अशी रूम काढली आहे वॉशिंग मशीनसाठी. चूल पण आहे. चुलीवर जास्त कधी काही बनवत नाही. केव्हा तरी मटणाचा स्वयंपाक, पोळ्याचा स्वयंपाक असला की चुलीवर बनवते. आंघोळासुद्धा इकडेच करतो, कारण ही अशी छोटीशी रूम पॅक बंद आहे आणि वर थोडीशी जागा मोकळी ठेवली आहे धूर जाण्यासाठी. तर असं हे माझं छोटंसं घर आहे. तर तुम्हाला माझं हे छोटंसं घर कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका. तर माझे व्हिडिओ नक्की बघत राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.